नमस्कार, आम्ही YCC वाडातर्फे आपले मनापासून स्वागत करतो. आपला माणूस, आपली सेवा.
येथे आम्ही तुम्हाला देतो शासकीय योजना, ऑनलाईन सेवा आणि महत्त्वाच्या माहितीचं सुलभ आणि समजून घेण्यासारखं मार्गदर्शन.
ऑनलाईन कुठलेही काम असू दे, पर्याय फक्त YCC.
संगणक शिक्षण, ऑनलाईन सेवा, जनजागृती, आपले हक्क आणि कायदेशीर मार्गदर्शनासाठी आपली संस्था अग्रगण्य आहे.
तर चला, आजचा माहितीपूर्ण प्रवास सुरू करूया YCC वाडाच्या सौजन्याने.
आज आपण महाराष्ट्र शासनाच्या एका नव्या निर्णयावर चर्चा करणार आहोत. हा निर्णय थेट शेतकऱ्यांशी संबंधित आहे, म्हणजे त्यांच्या शेत रस्त्यांबद्दल.
अगदी बरोबर. 22 मे 2025 रोजी महसूल व वन विभागाने एक महत्त्वाचा शासन निर्णय म्हणजे GR काढला आहे. याचा मुख्य उद्देश काय, की शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत जायला सोपं व्हावं आणि जे रस्त्यांवरून वाद होतात ते कमी व्हावेत. आज आपण जरा या GRच्या तरतुदी आणि त्याचे काय परिणाम होऊ शकतात हे खोलात जाऊन समजून घेऊया.
उत्तम. म्हणजे शेतकऱ्यांचं रोजचं काम आणि जी आधुनिक शेती म्हणतो आपण, त्यात नेमके काय बदल होतील हे बघायला हवं.
हो.
पण सुरुवात इथून करूया की हा बदल करण्याची इतकी गरज का वाटली? म्हणजे ज्या पारंपरिक पायवाटा होत्या किंवा बैलगाडीचे रस्ते, ते आता पुरेसे का नाहीत?
त्याचं मुख्य कारण आहे शेतीचं बदललेलं स्वरूप. म्हणजे बघा ना, आजकाल शेतीत किती यांत्रिकीकरण झालंय.
हो, खरंय.
ट्रॅक्टर, रोटावेटर, मोठी काढणी यंत्र ही सगळी अवजड अवजारं आता सर्रास वापरली जातात. मग या मोठ्या यंत्रांना शेतापर्यंत न्यायचं कसं आणि तयार झालेला माल, समजा फळं असतील, भाजीपाला असेल, तो वेळेत बाजारात पोचवायचा.
त्यासाठी चांगले रस्ते हवेत.
अगदी. ते जुने अरुंद रस्ते या सगळ्यांसाठी पूर्णपणे अपुरे पडत होते. त्यामुळे काय व्हायचं की आधुनिक तंत्रज्ञानाचा हवा तसा वापरच करता येत नव्हता.
अच्छा, म्हणजे ही एक तांत्रिक अडचण झाली. पण काही कायदेशीर अडचणी पण होत्या का, ज्यामुळे वाद वाढले?
नक्कीच. हा एक महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे बघा, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चं कलम 143 आहे. आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906चं कलम 5 पण आहे. यानुसार शेतकऱ्याला रस्त्याचा हक्क मिळतो.
मिळतो, पण
पण प्रॉब्लेम असा होता की ह्या हक्काची नोंद सरकारी दफ्तरात म्हणजे 712 उतार्यावर कुठे होत नव्हती.
अच्छा, म्हणजे कागदोपत्री पुरावा नाही.
बरोबर. आणि नोंद नसल्यामुळे मग अतिक्रमणाचे प्रकार वाढले. वहिवाटीवरून सतत तंटे, कोर्ट कचेऱ्या हे सुरू झालं.
म्हणून फक्त रस्ते रुंद करणं पुरेसं नव्हतं, तर
तर त्यांची कायदेशीर नोंद होणं पण तितकंच गरजेचं होतं.
हे महत्वाचं आहे. मग आता या नवीन GR मध्ये रस्त्यांच्या रुंदीबद्दल काय स्पष्ट सांगितलंय?
बरं, GR असं म्हणतो की कलम 143 नुसार कार्यवाही करताना अधिकाऱ्यांनी पारंपरिक अरुंद रस्त्यांऐवजी आता किमान 3 ते 4 मीटर रुंदीचे रस्ते उपलब्ध करून देण्यावर भर द्यावा.
3 ते 4 मीटर म्हणजे बऱ्यापैकी रुंद झाले हे.
हो, पण हे असं सरसकट लागू करायचं नाहीये. म्हणजे शेतकऱ्याची नेमकी गरज काय आहे, तिथली भौगोलिक परिस्थिती कशी आहे, आधीपासून काही नैसर्गिक मार्ग किंवा पायवाटा आहेत का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेजारच्या शेतकऱ्यांचे काय हक्क आहेत, त्यांचे काही आक्षेप आहेत का, या सगळ्या गोष्टी विचारात घ्याव्या लागतील.
आणि समजा काही कारणांनी थेट 3-4 मीटर रुंदीचा रस्ता देणं शक्य नसेल तर? जागेची अडचण असेल किंवा शेजारी तयार नसतील.
अशा वेळेस जर रुंद रस्त्याची गरज असेलच, तर मग GR म्हणतो की दुसरा एखादा पर्यायी मार्ग बघावा. थोडा लांबचा असला तरी चालेल, पण सोयीस्कर असावा. आणि तेही शक्य नसेल तर अगदी अपवादात्मक परिस्थितीतच 3-4 मीटरपेक्षा कमी, पण जेवढा शक्य आहे तेवढा जास्त रुंद रस्ता मंजूर करावा. आणि यात एक चांगली गोष्ट अशी की बांधावरून रस्ता देताना उगाच जास्त रुंदीकरण करू नये, नैसर्गिक स्वरूप जपावं आणि दोन्ही बाजूंच्या सीमा पक्क्या कराव्यात असंही सांगितलंय.
म्हणजे वाद टाळण्याचा प्रयत्न दिसतोय. हे व्यवहार्य वाटतंय. आता त्या कायदेशीर नोंदीकडे येऊया. तुम्ही म्हणालात की 712च्या इतर हक्क सदरात नोंद होईल.
हो.
याचा नेमका काय परिणाम होईल? हे किती महत्वाचं आहे?
हां, खरं तर या GR मधला कळीचा मुद्दा म्हणता येईल. म्हणजे जे रस्ते कलम 143 किंवा मामलेदार कोर्ट ॲक्ट कलम 5 नुसार मंजूर होतील किंवा ज्या रस्त्यांवरचा अडथळा दूर करायचा आदेश असेल, ते आता अधिकृतपणे कायदेशीररित्या 712च्या इतर हक्क सदरात नोंदले जातील.
यामुळे काय होईल?
यामुळे त्या रस्त्याला एक कायदेशीर आधार मिळेल, त्याची व्हॅलिडिटी ठरेल. भविष्यातले अनेक वाद यामुळे आपोआप टळतील. आणि दुसरं म्हणजे जेव्हा जमिनीची खरेदी विक्री होईल तेव्हा घेणाऱ्याला स्पष्ट कळेल की या जमिनीसोबत हा रस्त्याचा हक्क आहे.
पारदर्शकता वाढेल म्हणजे.
अगदी. आणि त्या आदेशात आणि नोंदीत रस्त्याचा गट नंबर, सर्वे नंबर, त्याची रुंदी, लांबी, दिशा, सीमा हे सगळं स्पष्टपणे लिहायचं आहे. त्यामुळे संदिग्धतेला वाव राहणार नाही.
हे उत्तम झालं. पण अनेकदा काय होतं की सरकारी कामांमध्ये वेळ खूप जातो. या GRमध्ये वेळेच्या मर्यादेबद्दल काही आहे का? ती 90 दिवसांची मुदत वगैरे?
हो, तुमचा मुद्दा बरोबर आहे. अंमलबजावणी हे एक आव्हान असतंच, पण GRमध्ये स्पष्ट म्हटलंय की कलम 143 किंवा कलम 5चा अर्ज आल्यावर अधिकाऱ्यांनी 90 दिवसांच्या आत त्यावर अंतिम निर्णय घ्यायचा आहे.
90 दिवस म्हणजे 3 महिने.
हो, आणि इतकंच नाही तर सध्या जी प्रकरणं पेंडिंग आहेत, रखडलेली आहेत, ती सुद्धा हा GR निघाल्यापासून 90 दिवसांत निकाली काढायला सांगितली आहेत.
अच्छा, म्हणजे जुनी प्रकरणं पण मार्गी लावणार.
आता कागदावर तरी हे बंधन घातल्यामुळे प्रक्रिया जरा वेगवान होईल आणि शेतकऱ्यांना लवकर दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे.
एकंदरीत या चर्चेतून असं दिसतंय की हा नवीन GR शेतकऱ्यांना फक्त रस्ता देत नाहीये, तर तो आधुनिक शेतीसाठी योग्य, कायदेशीरदृष्ट्या सुरक्षित आणि वेळेत मिळणारा मार्ग देण्याचा प्रयत्न करतोय.
अगदी बरोबर. शेतीतलं जे यांत्रिकीकरण आहे त्याला प्रोत्साहन देणं, वर्षानुवर्ष चालणारे वाद कमी करणं आणि कायदेशीर स्पष्टता आणणं हे यामागचे मुख्य उद्देश दिसतात. शेतीच्या बदलत्या गरजानुसार धोरणं बदलणं गरजेचं आहे, त्याचं हे एक चांगलं उदाहरण आहे.
जाता जाता एक विचार मनात येतोय, ही जी 71 वर रस्त्याची अधिकृत नोंद होणार आहे, त्यामुळे भविष्यात फक्त वादच कमी होतील असं नाही, तर जमिनीच्या मूल्यांकनावर म्हणजे व्हॅल्युएशनवर किंवा अगदी वारसा हक्काच्या प्रकरणांवर पण काही परिणाम होऊ शकेल का?
हा खूप इंटरेस्टिंग मुद्दा आहे नक्कीच, कारण रस्त्याचा हक्क हा जमिनीच्या मूल्यावर परिणाम करतोच आणि वारसा हक्काच्या वाटण्यांमध्ये पण त्या नोंदीमुळे स्पष्टता येईल. यावर निश्चितच अधिक विचार करायला वाव आहे.
खरंय, त्यावर भविष्यात कधीतरी बोलूया. आजच्या चर्चेसाठी धन्यवाद.
धन्यवाद.
ही माहिती YCC वाडाच्या सौजन्याने देण्यात आली. आशा आहे तुम्हाला उपयुक्त ठरली असेल.
अशीच आणखी सेवा आणि विश्वासार्ह मार्गदर्शन हवे असल्यास भेट द्या YCC, Indira complex, Khandeshwari नाका, मुख्य रस्ता, वाडा 421303.
किंवा कॉल करा 9673114423.
आणि लक्षात ठेवा, आपला माणूस आपली सेवा.